कार्यकारी संपादिका नाशिक. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार कर्मचाऱ्यांचा बेमुदत बिराड धरणे आंदोलन. नाशिकच्या आदिवासी विकास भवन, जुना मुंबई आग्रा रोड, गडकरी चौक, नाशिक येथे गेले अकरा दिवस उलटूनही महाराष्ट्र शासनाकडून अद्याप काही निर्णय होत नसल्यानं अखेर आंदोलकांनी आंदोलन अधिक तीव्र करण्याची भूमिका घेतली असून यामध्ये प्रामुख्यानं एकवीस मे दोन हजार पंचवीसचा आदिवासी विकास विभागाचे शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याचं शासन निर्णय तात्काळ रद्द करावे. कार्यरत रोजंदारी तासिका वर्ग तीन व चार कर्मचारी यांचे विशेष बाब घेऊन थेट विनाअट सरसकट समायोजन करावे. रोजंदारी वर्ग चार कर्मचाऱ्यांचं मृत संवर्गातील पदे तात्काळ जीवित करावे. सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा सुरक्षित आकृतीबंध रद्द करावा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशान्वये वर्ग चारचे जुन्या आकृतीबंधातील मृत पदे जिवंत करावे. सर्व आश्रमशाळा, वसतिगृह, रोजंदारी तासिका वर कर्मचारी वर्ग तीन व चार कर्मचारी यांचे विना कट समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांना सेवा सुरक्षा देतील. मागील सत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांना रोजंदारी पद्धतीनंच आदेश देण्यात यावे, अशा प्रमुख मागण्यांसह हे आंदोलन गेल्या दहा दिवसापासून आदिवासी विकास विभाग नाशिक येथे सुरू असून आंदोलनासाठी महिला आंदोलक आपल्या लहान मुलं बाळांसह आंदोलनात सहभागी झाले असून आंदोलन ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या वतीने कुठल्याही प्रकारची अत्यावश्यक सेवा नसल्याने महिला शिक्षिका आंदोलकांच्या वतीने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. नऊ जुलैपासून महाराष्ट्र राज्याच्या रोजंदारी वर्ग तीन चार कर्मचारी यांचं बेमुदत बिराड आंदोलन सुरू असून वरील प्रमुख मागणी मान्य न झाल्यास हे आंदोलन अधिक तीव्र पद्धतीने छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलकांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. प्रसंगी अध्यक्ष अजित कुमार प्रभाकर चौधरी यांच्यासह वतीने रमेश मनसाराम अहिरे, अशोक देवराम पेठे, श्रीमती राजकुमारी मथुरा पवार, प्राथमिक शिक्षिका प्रकल्प कळवण, पूजा सुरेश जाधव, मंगल सखाराम दळवी, दमयंती मोहन राऊत इत्यादी बहुउद्देशीय शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशा मोरे, कर्डक, नाशिक.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
न्याय द्या, न्याय द्या,
आयुक्त मॅडम न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
सीएम साहेब न्याय द्या.
आयुक्त मॅडम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
आयुक्त मॅडम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. लढेंगे, लढेंगे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
आमची पहिली महत्वाची मागणी आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचं बाह्य स्रोताद्वारे पदभरती करणे, म्हणजेच आउटसोर्सिंगच्या माध्यमातून वर्ग तीन कर्मचारी ही पदभरती करणे ही रद्द करून जुन्याच पद्धतीने जे वर्ग तीन कर्मचारी कार्यरत होते अशा कर्मचाऱ्यांना कामावर तात्काळ आदेशित करून हजर करणे ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी मागणी आहे वर्ग चार कर्मचारी बांधवांचे जवळपास तेवीस ते चोवीसशे पद जे लॅप्स झालेले आहेत, मृत घोषित शासनाने केलेले आहेत दोन हजार सोळाच्या आदेशानुसार, ते पुन्हा जीवित करून त्याच आस्थापनेवर जुन्या आस्थापनेनुसार त्या कर्मचाऱ्यांना हजर करावे अशा आमच्या ह्या महत्त्वपूर्ण दोन मागण्या आहेत.
मागे या सगळे. सर, काय सांगाल, मोर किती दिवसापासून?
आम्ही नऊ तारखेपासून हा बिराड आंदोलन घेऊन निघालेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला नववा दिवस आहे. आमच्या आहेत की एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जे बाह्य स्रोताद्वारे पदभरती करायची आहे तो जी आर रद्द करावा व वर्ग व वर्ग चार कर्मचारी यांचे जे मृत संवर्गातले पद आहेत ते पूर्णतः जीवित करून वर्ग तीन आणि वर्ग चार बांधवांना मागील शैक्षणिक सत्रातील ज्याप्रमाणे आपल्या आपणास आदेश दिले जात होते ते आदेश तसेच देऊन कामावर हजर करण्याची आमची मागणी आहे. परंतु आमच्या शासनाने, आमच्या आदिवासी विकास विभागाने आम्ही वेळोवेळी नाही तर रोज सकाळ दुपार संध्याकाळ आठवण करून देऊन सुद्धा अद्याप आम्हाला कोणत्याही प्रकारच्या मागणीच्या संदर्भामध्ये कोणतीही सहानुभूती दर्शवलेली नाही. आम्ही गेल्या नऊ दिवसा आठ दिवसापासून एका वेळेचंच अन्न घेत आहोत. आता तर आमचं राशन संपलेलं आहे, कदाचित उद्यापासून आम्हाला दोन्ही टायमाचं राशन बंद करावं लागेल. सोमवारपासून तर असंही आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोतच. आणि या ठिकाणी वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी मिळून जवळपास आम्ही एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये साडेचार ते पाच हजार कर्मचारी आहोत. पण आंदोलनामध्ये सद्यस्थिती साधारणतः अडीच ते तीन हजार सहभागी आहोत. साहजिक बाब आहे, आम्ही हे आंदोलन जोपर्यंत आमच्या पूर्णतः मागण्या पूर्ण होत, शासन आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करून आम्हाला पत्र हजर होण्याचं देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. कोणत्याही आश्वासनाला बळी पडणार नाही. आणि शासनाने एक बाब लक्षात घ्यावी, जर आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण केल्या नाही तर मात्र हे आंदोलन अतिशय तीव्र होईल. आम्ही दोन दिवसापूर्वी आपण बघितलं असेल की ही बॅरिकेड चढून जाण्याचा आम्ही त्या बाजूने प्रयत्न केला. उद्याच्याला आम्ही ही दिवसा प्रयत्न करत होतो, उद्याच्याला आम्ही किंवा परवाच्याला आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मात्र आम्ही रात्री बेरात्री पोटावरून उडी टाकून आतमध्ये जाऊन सुद्धा राहू शकतो आणि तिथे हे उपोषण ठाण मारून बसू शकतो.
काय सांगाल ताई?
नमस्कार सर. तर आम्ही नऊ जुलै दोन हजार पंचवीस पासून मोर्चा इथे आदिवासी विकास भवन समोर करतो आहे, पण सरकारने आता कोणत्याही प्रकारची आमच्या मोर्चाची दखल घेतलेली नाहीये. आम्ही शिक्षक
हम्म.
आम्ही वर्ग तीन व वर्ग चार हे सर्व कर्मचारी इथे आदिवासी विकास भवन या विकास भवन समोर नऊ तारखेपासून नऊ दिवस झाले आज तरी शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीये. आम्हाला महिला म्हणून इथे कोणतीही सुरक्षा नाही, फक्त पोलीस सुरक्षा मिळाली. त्यानंतर आम्हाला नाही शौचालय, नाही जेवणाची व्यवस्था आणि लहान लहान लेकरं घेऊन आम्ही इथे उपस्थित आहोत. पण कोणत्या कोणत्याही कोणत्याही कर्मचाऱ्यांनी आम्हाला भेट, आता आमची अपेक्षा होती की इथे आयुक्त मॅडम आहेत, त्यांनी यावं, आमच्याशी दोन शब्द बोलावे, पण त्या ही सेक्युरिटीच्या मार्फत गुपचूप आपल्या इथून निघून जातात आणि सेक्युरिटीचा दबाव देऊन आम्हाला मागे केलं जातं. आणि आम्ही त्याच प्रकारे त्यांचं ते दबावशाही काय म्हणतात हुकुमशाही प्रकारे आम्ही इथे शांततेत बसलेलो आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारचा त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलेला नाही, पण त्यांना असं वाटतं की यांनाही बसावं बसावं आणि निघून जावं, ही शासन आमची असं म्हणतंय. आता आम्ही तेहतीस आमचे सगळे वर्ग तीन वर्ग चार कर्मचारी तेहतीस कोटी पैशांमध्ये आम्ही सर्व काय करत होतो, त्यांना त्यांच्या त्या पैशांमध्ये आमची ती रोजगार भागवला जात होता. पण आता शासनाने चौऱ्याऐंशी कोटी असे सत तर ते तरतूद केलेली आहे, तर त्याच्यामध्ये पन्नास पन्नास कोटीचा त्यांना फायदा होणार आहे की तोटा होणार आहे. आता म्हणतायत की आपण सगळ्यांचे काय करतो करत आहोत की फायद्याची गोष्ट करतोय की यांना काढून आपण दुसरे कर्मचारी भरत आहोत. मग आमचं आम्हाला आमची नोकरी परत मिळावी आणि जो पंचवीस मे एक दोन हजार पंच पंचवीस ला एकवीस मे दोन हजार पंचवीस याला या दिवशी जो जी आर मंजूर केला गेला तो तो जी आर रद्द करून आम्हाला आमच्या शाळेत हजर करण्यात यावे आणि जोपर्यंत जी आर रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. धन्यवाद.